नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे शुक्रवार आणि आज आहे अष्टमी सुद्धा. तर त्यामुळं मी आज संकल्पयुक्त असे पाच दिवसांचे सत्यनारायण करायचं ठरवलेलं होतं. तर आज मी संध्याकाळच्या वेळेला संकल्पयुक्त पाच सत्यनारायणची सेवा सुरुवात केली आहे. तर आजचा पहिला दिवस होता. आज अष्टमी सुद्धा होती, त्यामुळं मग मी आज कुंकुमार्चन सुद्धा केलेलं आहे. कुंकुमार्चन आपला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलेलं आहे. माझ्याकडे अजून देवीचा टाक बनवलेला नाही, त्यासाठी मी श्रीयंत्र घेतलेलं आहे. माझ्या देवाऱ्यामध्ये श्रीयंत्र आहे. श्रीयंत्रावर मी सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन केलेलं आहे. जीविका मातेची पूजा सुद्धा केलेली आहे. तोच मी धन्वीवरनही दिवा फिरवून धन्वीलाही त्याने ओवाळलं आहे. आणि आजचा दिवस खूप हेक्टिक होता. खूप साऱ्या सेवा केल्या आणि दिवसभर कामही केले. धन्वीची आजपासनं
हँडरायटिंग
हँडरायटिंग क्लास चालू झाले, तर तिला तिकडे सोडलं, स्कूलमधनं आणलं, घरचा होमवर्क घेतला, खूप खूप सारे काम केलेत आज.
आणि स्वाती टायटन. हॅलो गाईस, आज तुम्ही इथे बघताय की आम्ही इथे पूजा करतोय.
आज संकल्पयुक्त सत्यनारायणचा दुसरा दिवस होता. आजचाही दिवस कंप्लीट झालेला आहे. तर ही आहे मागची पूजा.